नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे रविवार, आम्ही चाललो शेतावर. शेतावर कणाला उद्याला काय असतं, उद्याला असतं भात कापणे. तर आपलं भात कापून झालेला, आता जायचं झोराला. ही आमची गँग बघा, ही बारीक पिरीक पोरं आम्ही घेतल्या भात झोराला <laughs> कवले बिवले करायला. आणि सामान कवरा कक भरले सगळा बघ, अजून घेतले, बाकीचा सगळं त्या गाडीन रेड भरून ठेवले. चला आपण जाऊ आता शेतावर, मजा करू फुल. विहीर बीर भरलेली असेल की बघू, विहिरीन उड्या मारू. आईला सांगले इथं बिर्याणी बिर्याणी बनवायला. आमच्या पोरांना खास जेवायला बिर्याणी द्यायला लागतं, नाही तर पोरं येत नाही. पोरांना जेवायला बिर्याणी असतं. पप्पांनी काय घेतले,
जायचं ना,
काय घेतलंय सामान आपला सगळं घेतलं रेडी ना?
सामान
तुम्ही भात कपला कसा एकट्याने?
एकट्याने कापला मी.
हा,
सकाळी चालायला जाऊन ना मी भात कापला.
म्हणजे 4 दिवस.
4 दिवस सकाळी सकाळी गेलो मी. 4 दिवस सकाळी सकाळी गेलो, 6 वाजता चालायला जायचो आणि भात कापला मी 11 वाजेपर्यंत.
हां बघा काय पप्पा आमचा ओरा फिट. सकाळचे चालायला जायचं शेतावर, चालायला जाता आता भात कापायचा अर्धा थोडा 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 भात कापून 4 दिवसांत भात कापून झाले आपला एकट्याने पप्पाने केले.
4 दिवस सकाळी सकाळी गेलो आणि सकाळी फक्त.
आता आम्ही चाललो झोराला फक्त. चला आपली गँग निघले रेडी, आता मी पण निघतो. चला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचल्यावर शेतावर. बघा इच्छा आम्ही आता शेतावर जाऊ. हे आमच्या गाड्या लागलेल्या नाही इथं सगळ्यांच्या, अंकलच्या, मित्रांच्या. ही आपली रिक्षा आहे बापाची. हे सगळं त्या गोणी बिनी सगळं आणले, आता सगळं न्यायला लावले. अर्धे गेलं पुढं, आता आम्ही थोडासा बाकी येऊन येत आहोत. चला मग मीरा चॅनलवरती जाम मजा येईल. फक्त भात जोराचा, भात कापायचा नाही, भात कापून झालेला आहे. पण घे ना, लाचचा उरलेला तुम्ही घेऊ का?
नाही येतील, येताना घेऊन येईल डिगू.
नाही कोण नाही, चल सगळं गेलं वाटतं.
चुकली नाही गेलं, बाकी आहेत अजून. डिगू भाऊ नाही आला.
ए सारी दुनिया का बोझ हम उठाते. घे ना बाई,
रॉंग बात. अरे हे काय एवढं, ते कसा घेशील सांग? हे बघ एवढं दोन दोन चार चार वजनवाले आहेत.
माझ्या मोठं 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 परत यायला लागेल माहिती आहे का?
मग सारे दुनिया का कचरा हम उठाते.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
अबे साले.
आवाज आहे माझा ना एक नंबर. इथं पोल्ट्री फार्म होता, आता तो सध्या लावरीच पडलेला आहे. त्यांचं कोंबड्या बिंबड्या गेल्या.
कोंबड्याने आता चिरं फिरतात त्या.
गाडी चावी काढली ना. बघा काय आमचा शेत कवरा भारी आहे बघा, एकदम नजाराच नजारा, एकदम जंगल, जंगल में मंगल.
यो कुठला झाड सांगा त्याला. यो घोसालीचा वाटतं.
अरे बी त्या दाखव ना फला बघ.
तो भेंड्याचा भेंडा बघा, भेंडा दिसला का भेंडा?
यो का पालक, मेथी, मुला कर.
यो भेंडा, यो मुला बघ, आले का मुला?
हे मुला लावले. हे घे चाकण्याला घे.
बारीक बारीक आले. घेते का? चाकणा घेतला असता. यो बघला आपला जंगल, जुरासिक पार्कचा जंगल. हे बघ कसा या या ही उतरणं जाम डेंजर.
एनिमल प्लॅनेट में आपका स्वागत है.
या उतरण वाल्या. मैं LavesH PatiL सबका स्वागत करता हूँ इस चैनल पे. आज हम निकले हैं शेतावर भात झोराला. भात कापणी झालेली आहे, आपण चाललो झोराला.
हिंदीमध्ये बी बोल.
हा मापा आम्ही इधर पोचलेले आहे. ही यो चिंचेचं झाड, यो पक्का भारी चिंच ही. हे बघ चिंच भरले बघ म्हणू चिंचान बघ येतं का दात आमती लाग गोवर चिंच ही आणि दात आमतान.
कासरलेली आहे ना.
बघा आपला फार्म हाऊस समोरच कसा खतरनाक एकदम दिसतं. नारळ झाड सगळं आपल्या इथं, सगळ्या प्रकारचं प्राणी आहे इथं. मागच्या टायमाला इथं एक कुत्रा आलं होतं, कुत्र्याचं बारीक पिल्ला, तेव्हा जाम फाटलेली. हा दमलो. शेतावरची मजाच वेगळी नाही का म्हणू? जाम मजा येते शेतावर.
ऑक्सिजन बघ ना, इथं ऑक्सिजन वेगळा फील येतं नाही का?
इथला ऑक्सिजन एकदम नॅचरल नॅचरल.
आणि फील होतं की बाबा इथं श्वास
इथं फील पक्का भारी होतं नॅचरल. हे बघ, हे आपला गेट असं वाकून जातं इथे. बघ, ही कुत्री बघा, इथं पाय बंद लाग. थांब बाय थांब.
ना. यो चोर लांड्या, यो चोर चिकन चिकन चोरलेला तोच तो
कुत्री सारी दुनिया का बोझ. पिल्ला डबल पिल्ला घेतला ना वाटतं ही बघ.
इनी पिला इनी बी सही रे दाखवते.
या कुत्रीने पिल्ला घातला, मग ती गेली वाटतं कुत्री.
पिला टाकली तुम्ही, तुम्ही पिला टाकली,
ती मागच्या ब्लॉकमध्ये ती कुत्री बघली, ती गेली वाटतं.
पिला टाकली तुम्ही.
अबो ये म्हणून इकडेच घेऊन ये. बघा ही आपली विहीर भरलेली आहे आणि उड्या मारू. पाणी चांगलं आहे ना
क्या हुआ? हा इकडे
म्हणून इकडे घेऊन ये.
इकडे चड्डी धरली माझी.
चड्डी काढता ती. ए ती कुत्री बघी डेंजर, ती तुझी चड्डी काढेल समजणार बी नाही. ते बघा आपला शेत पप्पांनी कापून ठेवले अख्खा. या का इथं टायर जोरा लाग, त्यांना पाणी आहे
टायर जोराला जरा पाणी
मग तर सुकवत होतं जरा पाणी.
निघतो निघतो कॉलेज. तिथे काही सामान नको का गाडी
गाडी रिक्षा तर सामान तर दुगुला ना सांग. चला बघा आपला भात बघा कवरा भारी आहे, नुसता दाना दाना. हे आवरा शेत अख्खा बापासनी कापला आमच्या बाबो.
तिला वाटलं का आपण मारतोय बा इथं बघ.
मागो बाईट केला बघ चड्डीवर.
चावले का?
नाही बघ, बाईट केला.
हे तुला इंजेक्शन घ्यायला लागेल, कुत्र्याचं इंजेक्शन घ्यायला लागेल त्याला. नीटा भाता पाय नको देऊ. आबा पका जर. सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
अबे साले.
हे बघ, हे पुरं येऊन बसल्यान आमची गँग.
हे सगळा ओला यार, वाढला नाही.
बोटा गेली कामाच्या.
ही बॅनर पण नवीन आहे. हा, एकदम ठीक आहे.
मग भाई साधा काम नाही.
हा इथं बाई सही रे. बर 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 बर.
नॅचरल नॅचरल ऑक्सिजन इथं, नॅचरल
ए, बसून बघ किती चिल्ड आहे.
Natural oxygen.
माती बघ ना.
आमचा आंब्याची झारा बघा. इथं पहिले ना असं लाईनीशीर अशी आंब्याची झारा होती. आता ती तुटली, जुनी होली, बाकी डोकरी झाली म्हणून ती सगळी तोडली झारा. आता काय का जण यो यो एक, यो एक, बाकी इथं इथं दोन चार झाडा होती आंब्यांची. असं लाईनीशीर आंब्याची झाडा होती ना, फीट आंबे यायचं उन्हाळ्यात.
4-5 दिवस आणले.
चला मग आता आम्ही तयारी करू. इथं यो टायर ठेवू इथं मधी, मग झोराची तयारी घेऊ.
पका चिल्ड आहे. खालती चिल्ड आहे पका.
चला तुम्ही त्या चॅनलवरती मजा येईल. मोबाईल स्टँड आणायला पाहिजे, इथं स्टँड लावला असता मग मजा आली असती आपल्याला. चलो, अशी कवली घ्यायची असतं, अशी बांधाची आणि मग घ्यायची झोड. अरे बघा आता कसा आमचा बापूस उपट्या घालेल. हे बघ अशी असा आपल्याचा बास फुल व्यायाम. हे जिमवाल्यांनो, तुमचा दोघांचा व्यायाम हो आज. फक्त उपट घालायची. या
टायर आज पण दाखवू का?
ना टायर का दाखवतो पण त्या बरोबर होता बाप्पा, ते सिस्टम बरोबर होता तसा. हां, मग कसा उचलता येईल आपल्याला.
कसे दाणे पडले बघ.
हे बघ असा भारा जोराचा असतं, समजला ना? असं बाहेर जोराचा असतं. घ्यायचं ना, घालायचं उपट ठाप ठाप फुल. जेवढं ताकद आलं तेवढं ताकद लावायची, सगळं दाणं निघलं पाहिजे.
लगे असं यायला ना, लगे सोळाशे यायची.
हां, अरे स्वराची ना साईड लावायची.
इकडे बघा, ही असं बघा ना, लगे असे बांधायची
हां, हे बघ अशी घ्यायची, याची गाठ बांधायची.
अशी तिला जरा.
त्याला पिलून उलटा करून फेकून टाका.
हां बघ आता असं साईडला बस असं या करायचा कंपाऊंड, कंपाऊंड करायचा, कंपाऊंड कंपाऊंड करायचा नाही असं याला याला कंपाऊंड कर ना, असं कंपाऊंड. हां, असं डायरेक्ट पुरं चौकोन कंपाऊंड करायचा बस. चला उठा उठा, चलो आता हे माझी बारी, माझी कोरा बारी जोडतो. चला.
असल सगळा साफ लाल 25. मित्रांनो, साधा काम नाही.
तो सुन ना, हेलो.
पक्की बेना तर घाम निघाला आहे बघ, घाम टपकला.
मेरा सुन सुन, मेरा दोस्त का एकेडमी, हाँ, वो सचिव था.
तो बॉडी बिल्डर दाखव, बॉडी दाखव. का नाही, ते लेग पीस कमी आहे.
हाँ, वो उधर से वो तुमसे खेलेगा ना,
<laughs> 4 दिवस गेलो नाही.
हा, 10 4 दिवस रोजची जिमला जातो तू.
हर साल बैठेगा इलेक्शन में.
माझी जिम बंद म्हणून पोट वाढले, नाही तर माझी जिम चालू होईल ना तेव्हा बघ कसं एकदम स्लिम, एकदम सिक्स
तुझ्या पाय नाही गेलो.
करने का बोल,
पॅक.
तुझ्या पाय नाही गेलो 4.
मैं देखता है.
तर माझ्या बाई, मी थोडं थोडी तुला बोलतो की दारू प्यायला नाही. <laughs> तर बघ.
तो मेरा मेरा नाम मत फोड़.
हे बाबू, काय
दूसरे ऐसे ना होना.
फुल एकदम
अंकल को मालूम है ना, अंकल को मालूम है ना.
डेंजर काम. आपण कसं शेतावर येत नाही म्हणून, शेतावर येत असतो ना, वर्षांच्या एकदा येतं फक्त.
याला आता
भात लावणे ना, भात जोरणं, भात कापणे.
याला
त्या महिन्या महिन्यांच्या आला असं तर ठीक आहे, जरा व्यायाम झाला असता, प्रॅक्टिस झाली असती. हे वर्षांच्या एकदा येतं ना म्हणून वाट लागते. बाकी हे बघ आता जोडतो बघ. यो अस्सल अस्सल कुठला अस्सल?
अस्सल कोण गाव?
अस्सल कोनगावचा बॉडी बिल्डर आहे हो. बघा, हे दाखव, तुझी बॉडी दाखव. नाही दिसत.
गावाचा शर्ट काढून देतो.
माझ्या दाखव. हे बघ, बायसेप बघ कसं आहे.
काय नाही.
बायसेप. चला, आता बारा जोराचं काम झालं, पण मी दमल्याव.
गाइस, इतने से नहीं होता, जब हम कपड़े निकालते तब नेचुरल बॉडी बिल्डर आता.
दाखव ना, दाखव कपडे. कार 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 कार. बघ बघ, शायनिंग बघ, शायनिंग. ॲप्स दाखव, ॲप्स. काही दिसत नाही, काही दिसत नाही. का कार ना, अख्खा कार, अख्खा काढ ना. अरे अरे, ओपन हो ना. काही दिसत नाही, काही नाही. फॅट दिसतं, चरबी दिसतं.
सावली आहे.
चरबी दिसली, चरबी. चला, हळूहळू करताव. बाकी दमाल होतो बघा, प्रॅक्टिस नाही ना म्हणून. जिम पण बंद, वर्कआउट बंद, काही जॉगिंग नाही, काही नाही, काही नाही. खायचा ना झोपायचा, तोच काम चालू. म्हणून आता या जरा मागण पडले, नाही तर नसतं मागण पडला. पहिले जमान कसा खेळाडू होतो म्हणून फिट होतो, खो खो खेळायचो. आता नाही. ते मला टाकायचं. हां, ठीक आहे, चल.
कचरा बघ, बघा, जोर लगा के बोलो आयशा ईशा म्हणा, जोर लगा के ईशा म्हणा. गाडी लाव ना, गाडी चालू तिकडं. हे काय आपला रेडिओ तू करा साऊंडला. बघा गाईज, कष्टाचा घाम बघा. हे बघा कष्टाचा घाम. याला बोलतात कष्ट, एकदम अस्सल शेतकरी, कष्ट करणारा. तर आमचा बापू बघा कसं घाण करतोय बघा असा. मग भात जरा तर जागेवर वरचा तो भुसा तो निघून जातं. असं सुपाने हे केलं का हा? चावला का? <laughs> तर कुत्रा कुत्री ती खेळायला येतं. चला बघू. आता झालेला ब्रेक टाईम. ब्रेक टाईममध्ये तू काय करतो? थंडा पितो?
ही
दाखव ना, खोलून दाखव ना, खोलून दाखव, खोलून दाखव ना त्यांना.
आईने दिला, म्हणजे लव्या भाऊच्या आईने, आपली आई आहे माझी, ती ती पक्की माझी काळजी करते. कवा बी घरा गेलं काही
यो जिम बॉय, यो यो जिम बॉय म्हणून झाला. बघा काय दिलेलं.
मग त्या एनर्जीला मला खाऊन अशी बॉडीला पंप आले ना, ते टी शर्ट घातले म्हणून फुल ते वाटत नाही, पण मला पंप वाटते, असं वाटतं चेस्ट मध्ये हवा आहे ना, रस टाक.
मूग. बघ मूग.
ये का साईडला घे. ते जे.
हे बघा मूग, अशी मूग खायची असं कच्ची.
फुल आहे, शेतावर काम करा, खाऊन फुल प्रोटीन आहे. काय प्रोटीन खाता हे का?
पप्पाने बघा कणले, आमच्या कणले बघू उकडलेला. हे बघा.
वाळा शेंगा.
वाल्याचं नाही त्या तुरीजन.
घरा असं वाळ्याच्या शेंगा.
हे तर बसे जरा खावे, थोडा ब्रेक घेतो. थंडा द्या, थंडा पिऊ. काय आता मी थंडा पितो.
2 वाजता जेवण आहे. 2 वाजता जेवण आहे.
बसा 2 मिनटं, जरा खाऊ, जरा नाश्ता करू, मग जोर घेऊ. ये म्हणून बस, चल म्हणून बस, चल. या.
येईल तो.
या. खवरा बरं वाटतं शेतान, थंडा एकदम, खालची मिट्टी एकदम थंडी आहे, एकदम थंडी थंडी, चिल फुल, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गाची ऑक्सिजन जाम भारी हो निसर्गाचा. बघा काहीच कवरा भारी वाटतं वातावरण. हो ना, जरा कमी.
पाणी द्यायला पाहिजे, थंडा देतो लिव्हर.
जा ना, थंड पाणी आहे ना तिथं. बघा गाईज, कवरा भारी वातावरण बघा फक्त बघा.
मला टाइम नाही, मी चाललो.
हे आमचा फार्म हाऊस आहे. इथं आमची या बनवलेला, तिथंच आम्ही पार्ट्या करतो. बघा हे झाडा बघा कवरी भारी आहे. सगळे आंब्याची झाडं नाही, पहिले पक्की होती.
मित्रांनो, आम्ही आता इथं नाश्ता ब्रेक घेतले जरा खाण्याचा, पण यो भाई जिम बॉय यो काही हार मानित नाही. मला बोलतो नाश्ता बिष्टा ना मला याच करायचा. माझा आज संडे आहे, संडेला जिम बंद असतं, त्यामुळे मी आता इथं जिम करीन माझी. हे फुल शोल्डरचा वर्कआउट चालू आहे याचा. शोल्डर आणि थाईज चिखल थोडा थोडा या ओला म्हणून थाईज आणि शोल्डर म्हणून. जिम नसेल तर शेतावर या, शेतावर फुल व्यायाम होतं, शोल्डरचा आणि थाईजचा व्यायाम होतो आणि थोडा बॅकचा पण होतो आणि थोडा ॲप्स पण होतील. झोडताना असा ॲप्स हो थोडा जाण्याचा. इथं सगळी म्हणजे पूर्ण बॉडीचा व्यायाम होतो. चेस्ट झाला, shoulder, tricep, bicep, leg, back. बघा बघा, हे बघा बघा, आता बघा, यो शोल्डर प्लस बायसेप, ट्रायसेप आणि ॲप्स आणि बॅक सगळा मिक्स. आणि लेग पण, लेग पण बघा, लेग पण दाबला जातं ते बघा. आपण स्क्वॉट कसं मारतो तसं बघा, ते बघा, सगळा व्यायाम एक एक साथ.
घेऊ नका, मारीन तर हाकशील.
सगळा व्यायाम एकत्रच होतं बघा. तो हार मानित नाही. तर आम्ही सगळं थांबल्यावर नाश्ता करला, पण तो भाई बोलतो की नाही, माझी आज जिम बंद, संडे आहे, त्यानुसार मग मला आज झोर घ्यायची आहे. तू घे झोर, चल, तर आपलं काम वाचल, तर आपलं काम वाचल. फटाफट फटाफट घे, फटाफट चल. ये जरा नाश्ता करे, जरा ताकद येईल. होय, जरा थंडा बिंडा पी, मूग खा, थोडी ताकद येईल. ये माझा अवतार बघ कसा. या झाल्यावर विहिरीन उड्या मारू, फुल मजा करू. चला.